सिन्नर नाशिक महामार्गावरील मोहदरी घाटालगत असलेला जो पास्ते घाट आहे, ज्याची ओळख खरं तर निवृत्तीनाथ महाराज पालखीचा मार्ग अशी आहे, या रस्त्यावरती या घाट परिसरात एक 30 ते 32 वर्षीय पुरुष जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे. रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या या मृतदेह 4:30 वाजेला आढळून आलेला होता. यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, सिन्नर पोलीस दल असेल, रुग्णवाहिका असतील, ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी डॉग स्क्वॉड असेल, यासोबतच मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन असेल, हे सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहेत. मृतदेहाविषयी जर बोलायचं ठरलं तर साधारण 30 ते 32 वयाचा हा युवक आहे आणि इथे रस्त्याच्या वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी जिथे डोंगराचा छोटासा परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा दोन ठिकाणी रक्ताचे जे डाग आहेत ते बघायला मिळालेत आणि मृतदेहाच्या पाठीवरती कोणत्या तरी तीक्ष्ण हत्याराने खोलवर जखम झालेली बघायला मिळते. यासोबतच गळ्याभोवती काहीतरी आवळण्याचा प्रयत्न झाला असेल त्याच्या सुद्धा खुणा या ठिकाणी बघायला मिळत आहेत. सध्या तरी स्पष्ट संकेत असे मिळत आहेत की हा एक घातपाताचा प्रकार आहे. डोंगराच्या वरच्या भागामध्ये यासाठी प्रयत्न झालेला होता, पण तिथून पळ काढून हा युवक रस्त्यापर्यंत पोहोचला, पण अखेर तिथेच तो मृत पावला आहे अशी कुठेतरी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. ही जी जागा आहे ही सध्या सिन्नर पोलीस हद्दीत येते की सिन्नर MIDC police हद्दीत येते या दृष्टीने सुद्धा सध्या तपास चालू आहे. पण प्राथमिक स्तरावर तरी या युवकाची ओळख पटवण्याचा प्रयत्न होत आहे. या युवकाच्या शरीरावरती निळ्या रंगाचा शर्ट आहे, ब्लॅक कलरची जीन्स आहे, व्हाईट कलरचे शूज आहेत आणि उजव्या हातावरती इंग्लिशमध्ये कृष्णा हे नाव गोंदवलेलं आहे. सद्यस्थितीला प्राथमिक स्तरावर तरी पोलिसांकडून ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मयूर जाधव आणि कृष्णा कांदेसह शंतनू कोरडे, SCN news, Sinnar.